नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये पाहू, कमेंट येत आहे की शीप किती पायपावर लावत आहे, किती फुटावर आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, हे आहे डिझेल इंजिन आपलं. बघा, हे 5 HPचं डिझेल इंजिन आहे. आपल्या चॅनलवर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. हे आहे 5 HPचं डिझेल इंजिन उषा कंपनीचं. आणि आता आपण लावले आहे नवजल शेतकरी मित्रांनो, 15 नवजल लावलेले आहे. बघा, ह्या धुऱ्यापासून तर त्या धुऱ्यापर्यंत 15 नवजल. जशी 5ची मोटर टेक्समो CRI कंपनीची आहे शेतकरी मित्रांनो, जसं CRI कंपनीची 5 HPची मोटर आहे, जसं टेक्समो कंपनीची मोटर आहे 5 HPची, तसंच 5 HPचं डिझेल इंजिन आहे. तर हे तीनही सारखंच आहे शेतकरी मित्रांनो, फक्त काय आहे, डिझेल इंजिन या दोन मोटरीपेक्षा जास्त पाणी फेकते. तर बघा, प्रेशरनं पाणी फेकत आहे आणि सेम प्रोसेस आहे शेतकरी मित्रांनो, जसं आपण मोटरवर ओलीत करतो ना तसेच नोझल लावलेले आहे. बघा, हे एक नोझल आहे, धुऱ्यापासून एक पाईपावर आहे हे बघा. आणि ह्या नोझलपासून पुन्हा 2 पाईप टाकल्या, म्हणजे एक पाईप 20 फुटाचा, दुसरा 20 फुटाचा, 40 फुटावर नोझल आहे. 40-40 फुटावर अशी शिप लावलेली आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, 40-40 फुटावर एक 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 नोझल आहे. आता याला 3 तास शिप ओलीत आहे शेतकरी मित्रांनो, 3 तासाची शिप आहे, भरपूर आहे, कारण की जमिनीमध्ये अजून काही ओलावा आहे. यावर्षी जास्त पाऊस आलेला आहे आणि आपण चना खोल पेरला आहे, तरी 4 ते 5 इंच चना खोल आहे शेतकरी मित्रांनो आणि ओलीत पडलेला आहे. तर कुठे कमी जास्त ओल आहे त्याच्यासाठी आपण शिप पाणी देत आहोत, कारण की चना निघाला पाहिजे पूर्ण. तर बघा, 3-3 तासाची शिप आहे, 3-3 तासाची शिप आहे. आता हे शिप झाल्यानंतर 3 तासानं तर अर्धा घंटा सुकू द्यायची, नंतर हे शिप उचलायची शेतकरी मित्रांनो. जिथं शिप आहे ना त्या शिपीपासून असे इकडं 2 पाईप टाकायचे, म्हणजे 40 फुटावर, म्हणजे आता ते शिप इथं लागेल शेतकरी मित्रांनो, इथं असंच ओलीत करत आपल्याला पूर्ण 5 एकरचा हे जो प्लॉट आहे हा पूर्ण ओलीत करायचा आहे. 3 तासाची भरपूर झाली शेतकरी मित्रांनो, भरपूर, कारण की हे जे आपण आणतो ना, हे शिप उचलल्यानंतर इथं लावली 40 फुटावर, इथचं पाणी पुन्हा ह्या ओलतावर जाते शेतकरी मित्रांनो. म्हणजे इथं 3 घंट्याचं पुन्हा 3 घंटे 6 घंटे शिप होऊन राहिली शेतकरी मित्रांनो. आता तर बघा, ते पहिली शिप लावली ना त्या तिकडल्या भागात चाललं पाणी, म्हणजे 6 घंट्याचं पाणी भरपूर झालं शेतकरी मित्रांनो.
4 घंट्यात दिलं असं तर 8 घंटे 2 घंटे जास्त झालं, कारण की आपण शिप पहिली शिप जर लावली त्याच्यात आपण पाहिलं निरीक्षण केलं का 3 तासाची शिप भरपूर आहे, कारण की 3 तासाच्या शेतात फसते शेतकरी मित्रांनो, माती लवकर ओली होऊन राहिली, कारण की जास्त पाणी नाही पाहिजे चण्याला आणि पहिले सुवल आहे जमिनीमध्ये, तर जास्त पाणी जर दिलं तर बुरशी येईल, चना सडन निघणार नाही. साधारण पाणी पाहिजे, नंतर दुसरं पाणी आपण देऊ, ते पण पाणी दुसरंही पाणी आपण 3 तासाचंच देऊ शेतकरी मित्रांनो. पाहूया समोर, कारण की अवस्था पाहून व्यवस्था लावावी लागते पिकाची, नाही का. समोर वातावरण कसं राहते काय राहते, समोर जर अवकाळी पाणी आला तर पाहू. तर बघा आता सध्याच आपलं 3-3 तासाचं शिप आहे, असं बोलीत आहे शेतकरी मित्रांनो. बरेचसे शेतकरी मित्र कमेंट करतात आणि याला रिटर्न हॉल नाही आहे, याला रिटर्न हॉलची काही आवश्यकता नाही आहे, कारण की रिटर्न काही हॉल लावला नाही, कारण की हे काही नेहमीचं आहे नाही आपलं, कारण की आज नाही उद्या आपली डीपी येणार आहे आणि मोटरला पण रिटर्न हॉल नाही आहे. रिटर्न हॉल जेव्हाच लावतो आपण, जेव्हा अंडरग्राऊंड फिटिंग करतो तेव्हाच रिटर्न हॉल लावतो. बघा असं ओलीत चालू आहे शेतकरी मित्रांनो, असं नियोजन आहे आपलं यंदाचं, कारण की यंदा थोडंसं जास्त खर्च होणार आहे, कारण की डीपी जळाल्यामुळे थोडासा खर्च येईल पण जास्त येणार नाही. बघा हेच माहिती सांगायची होती. बरेचसे शेतकरी मित्र कमेंट करतात की शिप ओलीत व्यवस्थापन कसं आहे, कशी शिप लावता, आणि भरपूर पाणी होते, जास्त पाण्याची गरज नाही. तुम्ही कसं करता शेतकरी मित्रांनो ओलीत, नक्की कमेंट सांगा शेतकरी, कमेंटद्वारे सांगा, कारण की तुमची प्रतिक्रिया खूप अमूल्य आहे माझ्यासाठी. आणि असेच आता व्हिडिओ येत राहतील. आणि ह्या चना निघायला जवळपास 15 दिवस लागतील शेतकरी मित्रांनो, कारण की चना आपला खोल आहे आणि चना नक्की निघणार शेतकरी मित्रांनो. तर पाहू आता, नाही काय, कारण की दरवर्षीचा अनुभव आहे, चना निघतोच काही ना काही, पतला होईल थोडाफार, कुठे पतला निघेल कुठे दाट निघेल, नाही काय, असं फरक राहतोच. ओली चालू आहे. आता दुसरी शिप आहे, आता हे 4 वाजतले आहे, 1 वाजता लावली, हे 4 वाजता बंद होणार आणि पुन्हा 4 वाजता 4:30 वाजता तिसरी शिप लागणार. एकूण 8 शिपा बसतात शेतकरी मित्रांनो या प्लॉटमध्ये, 8 शिपेतनी पूर्ण हे ओलीत होऊन जाणार. तर आता इथेच थांबूया शेतकरी मित्रांनो. कसा वाटला या व्हिडिओ नक्की तुम्ही त्या प्रतिक्रिया सांगा, आणि तुम्ही कसं ओलीत करता, तुमचं ओलीत व्यवस्थापन कसं आहे यावर्षी, कारण की यावर्षी जास्त पाऊस झाला, किती घंट्याचे शिफ्ट देता नक्की तुम्ही प्रतिक्रिया सांगा शेतकरी मित्रांनो. आणि आपल्या चॅनल जर कोणी नवीन असेल नक्की सबस्क्राईब लाईक शेअर नक्की करा. त्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो, धन्यवाद. आणि आता आपला हे ओलीत झाल्यानंतर गहू पेरणी आहे शेतकरी मित्रांनो. हे ओलीत व्हायच्या जोपर्यंत हे ओलीत होत नाही तोपर्यंत गहू नाही, कारण की इकडे ओलीत चालू राहील ना तिकडे ओलीत चालू राहील, म्हणजे दोन ॲडजस्टमेंट होणार नाही. तर हे ओलीत झाल्याशिवाय तिकडं गहू नाही. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.